Sunetra Pawar यांचा पराभव सहानुभूतीच्या लाटेमुळे नाही, पराभवाला राष्ट्रवादीतील पदाधिकारी जबाबदार. खंडोबाची वाडी येथील कार्यकर्त्याचं अजित पवार यांना पत्र. पत्र सोशल मीडियात झालंय व्हायरल. बारामती लोकसभा मतदारसंघात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. हा पराभव सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या अगदीच जिवारी लागलाय. बारामती विधानसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार 45,000 मताच्या पिछाडीवर राहिल्या, पण हा पराभव सहानुभूतीच्या लाटेमुळे झाल्याचं राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांना पटवून दिलंय. मात्र याबाबत राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची वेगळीच भूमिका आहे. हा पराभव आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमुळे झाल्याचा आरोप खंडोबाची वाडी येथील किरण लकडे या कार्यकर्त्याने केलाय. याबाबत त्याने एक पत्र अजित पवार यांना पाठवलंय. ते पत्र आता सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होत आहे. यावर सोशल मीडियावर मोठी चर्चा देखील होतीये. पाहुयात काय म्हणतायत किरण लकडे.
हे सुनेत्रा वहिनींचा पराभव हा बारामती तालुका लोकसभा मतदारसंघात झाला, पण ह्या पराभव पूर्ण हा पदाधिकाऱ्यांमुळं झाला. या पदाधिकाऱ्यांचं तालुक्यामध्ये काम नाही किंवा दादांचा विकास कामाचा आवाका मोठा आहे. दादांचे काम करण्याची पद्धत चांगली आहे, पण हे पदाधिकाऱ्यांची आरेरावी हे लोकांना आवडली नाही, त्यामुळे हे मतदान विरोधात गेलं. हे स्थानिक स्वराज्य असतील, सोसायटी असतील, सहकारी संस्था असतील, ह्यामध्ये दादांनी त्या त्या त्याच पदाधिकाऱ्यांना 10-10, 15-15 वर्ष निवडून आणून त्यांना त्या खुर्चीवरती बसवलं, पण ते त्या लोकांपर्यंत ते पोचू शकत नाहीत. आणि ते दादांकडे लोकांना गाराणं मांडायला जायचं असेल, कार्यकर्त्यांना गाराणं मांडायला जायचं असेल, तर ते तिथपर्यंत पदाधिकारी दादांपर्यंत ह्यांना जाऊन देत नाहीत पदाधिकारी. आणि ह्याचाच कुठेतरी एक नाराजी ही लोकांच्यात पसरली, गावागावात पसरली आणि त्यामुळे हे गावातलं प्रत्येक गावागावातलं तालुक्यातलं मतदान हे विरोधात गेलं आणि ह्याचा फटका आपल्या लोकसभेच्या उमेदवारांना बसला.